नमस्कार बाल दोस्तांनो, आपल्या आजीच्या गोष्टी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आता दोन दिवसांनी आपल्याकडे रामनवमी जन्मोत्सव आहे. त्या मी निमित्ताने मी आज तुम्हाला एक छोटीशी मजेशीर आणि बोधपर कहाणी सांगते. प्रभू रामरायांची बोधपर कहाणी सांगते. तर काय होतं, प्रभू रामचंद्र रावणाचा वध करून विजय मिळवून आपल्या अयोध्येला परत चाललेले असतात. तर आता कुठे लंका आणि कुठे अयोध्या, अंतर खूप आहे ना. मग ते मध्ये मध्ये कुठे हॉल्ट घेत चालले होते घरी. तर झालं असं, <clears throat> मध्येच त्यांना गौतम ऋषींचा आश्रम लागला. तर ते गौतम ऋषींच्या आश्रमात एक दिवस थांबले आणि गौतम ऋषींना खूप आनंद झाला. प्रभू आपल्या घरी आले, प्रभू आपल्या घरी आले. आणि त्यांनी वेगवेगळे पदार्थ प्रभूंना करून खायला घातले. त्यांनी खूप पदार्थ बनवले आणि जेव्हा रामराय जेवायला बसले तेव्हा ते स्वतः प्रभूंच्या जवळ बसले आणि प्रभूंना एकेका धान्याची, एकेका पदार्थाची महती सांगायला लागले. हा पदार्थ असा चांगला आहे, तसा चांगला आहे, ह्याच्यात न्यूट्रिशन आहे, ह्याच्यात कॅल्शियम आहे, ह्याच्यात प्रोटीन्स आहेत वगैरे असं ते प्रभूंना सांगत होते. त्यांना खूप आनंद झाला होता प्रभू आले म्हणून. तर असं सांगता सांगता काय झालं, त्या प्रभूंच्या पानामध्ये भाकरी होती, नाचणीची भाकरी. तर गौतम ऋषी त्यांना सांगायला लागले की ही नाचणी अशी चांगली आहे, तशी चांगली आहे, ह्याच्यात कॅल्शियम आहे, पचायला हलकी आहे, अमकं आहे तमकं आहे. थोडं वर्णन बहुतेक जरा जास्त झालं असेल. म्हणजे ते ऐकून काय झालं, पानामध्ये भात पण होता. तर त्या तांदूळाला आला राग, हे काय तिचंच सगळं वर्णन चाललंय. तांदूळ उभा राहिला आणि लागला भांडायला. पण माणसाची गंमत आहे बघा, माणूस कधीही भांडतो ना तर आपल्यापेक्षा कमजोर माणसाशी भांडतो. जी माणसं आपल्यापेक्षा ताकदवान आहेत त्यांच्याशी कोणी पंगा घ्यायला जात नाही. तसंच झालं तांदूळाचं. तर नाचणीचं कौतुक कोण करत होतं? गौतम ऋषी. पण तांदूळ गौतम ऋषींशी नाही भांडला, तो नाचणीशी भांडला. नाचणीला बोलायला लागला, हो काय मोठी कशी ती रंगानी काळी सावळी तू, एवढे एवढेसे बारीक तुझे दाणे. नाचणी ना अशी मोहरीसारखी बारीक बारीक असते. मी बघ कसा गोरा पान, उंच सडपातळ, <clears throat> माझ्या काही तांदूळांना छान वास पण येतो, असं तो गर्वाने सांगायला लागतो. बाळांनो, आंबेमोहोर तांदूळ किंवा बासमती तांदूळ <clears throat> ह्याला ना खूप सुंदर वास येतो, खाताना पण छान वाटतं आपल्याला. तर असं एवढं बोलल्यावर मग नाचणीला पण राग येतो. नाचणी म्हणते, ती पण उठून उभी राहते आणि ती पण भांडायला लागते. म्हणते, हो माहिती आहे, मोठा गोरा पान, स्वतःला मोठा हिरो समजतोस. अरे मी तुझ्यासारखा असा भेदभाव करत नाही, हा गरीब आहे तो श्रीमंत आहे, मी सगळ्यांचं पोट भरते. नाचणीचे जे दर असतात ते स्थिर असतात.
एकच सगळीकडे असतात. पण तांदूळाच्या दरात बघा तुम्ही, बासमती तांदूळ महाग असतो, आंबेमोहर महाग असतो आणि त्याच्या खाली खाली असं हे होतं. मग बासमती तांदूळ आजसुद्धा बाहेर शंभर दीडशे रुपये असा किलो आहे. गरिबांना नाही परवडत घ्यायला. म्हणून मग नाचणी पण त्याला टोचून बोलते की मी <clears throat> गरिबांचं आणि श्रीमंतांचं सगळ्यांचं पोट भरते. असं करता करता काय होतं, शब्दाला शब्द वाढत जातो, भांडण विकोपाला जातं आणि शेवटी असं होतं, ते भांडण जातं प्रभू रामरायांकडे की आमचं भांडण सोडवा, यांना न्याय द्या. पण प्रभू म्हणतात, हे बघा, मी आत्ता चौदा वर्षांनी वनवासातून येतोय, मला माझ्या आईची आठवण येते, कौशल्या मातेची आठवण येते, माझ्या भरताची आठवण येते, तर मी आधी अयोध्येला जाणार. चौदा वर्ष मी माझ्या माणसांना भेटलेलं नाही आहे, तर मला यांची खूप तीव्रतेने आठवण येते. मी आता अयोध्येला जातो आणि सहा महिन्यांनी येऊन तुमचा फैसला करतो. आणि ते गौतम ऋषींना सांगतात, मी सहा महिन्यांनी येऊन फैसला करीन, पण तिथपर्यंत ह्या दोघांनाही कैदेत ठेवा, कारावासात. बरोबर आहे ना? कारण आपल्या घरात पाहुणे आलेत, यांनी थोडी समजदारी दाखवायला हवी. पाहुण्यांच्या देखत असं घरातल्यांनीच भांडण करायचं का? नाही करायचं. म्हणजे दोघं कोणीच समजदारी दाखवली नाही आणि दोघंही भांडत बसले आणि वरती पाहुण्यांकडेच गेले आमचं भांडण सोडवा म्हणून. मग रामरायांनी सांगितलं, दोघांनाही कैदेत ठेवा, सहा महिने दोघांनाही त कारावास, दोघांनाही तुरुंगात ठेवा. आणि प्रभू निघून गेले. आता त्यांना तुरुंगात ठेवलं म्हणजे एक गोष्टी रूपाने आहे, पण बघा जे शेतकरी असतील तुमच्याकडे त्यांना कळेल की शेतकरी जेव्हा धान्य पिकवतो तेव्हा तो सहा महिन्याचं किंवा वर्षाचं जे धान्य आलेलं असतं ते कणगीमध्ये वगैरे असं भरून ठेवतो. आमच्याकडे कणगी म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते मला माहीत नाही. असे मोठ्या मोठ्या वेताने विणलेल्या एवढे मोठे मोठे अशी पिंप असतात, त्याला बाहेरून शेणाने लिंपलेलं असतं, त्याच्यात ठेवून देतात किंवा त्यांची काही ठेवायची जागा असेल कोठार बिठार तिथे ते धान्य ठेवून देतात. तर तसं ते सहा महिने दोघांना तिथे ठेवलं कारावास. दोघांची शिक्षा सारखीच, काही फरक नाही. आणि सहा महिन्यांनी प्रभू परत आले आणि न्यायनिवाडा केला. त्यांनी दोघांना बाहेर बोलवलं, त्यांनी बघितलं, दोघांकडे बघितलं, त्यांची परीक्षा केली. पण काय झालं माहिती आहे, तांदूळ असा खोकला झाला होता. तांदूळ दाबला ना तर त्याचा भुगा व्हायचा, पण नाचणी आहे तशीच कडक. त्यामुळे प्रभूंनी काय केलं, आपलं मत नाचणीच्या पारड्यात टाकलं. नाचणी जिंकली. कारण प्रभू काय बोलले माहिती आहे बघा, संकट दोघांवरही होतं. संकट जसं तांदुळावर होतं तसंच नाचणीवर होतं. पण संकट आले म्हणून नाचणी डगमगून गेली का? नाही डगमगून गेली. ती चांगली कडकपणे उभी राहिली. पण तांदूळ डगमगला, त्याचा भुगा झाला म्हणजे काय, डगमगला. माणसाची पारख ही त्याच्या रंगारूपावरून, जन्मावरून करायची नसते, तर तो कसा आहे, कसा वागतो आणि संकट काळात कसा ताठ उभा राहतो याच्यावरून माणसाची पारख करायची असते. असं म्हणून प्रभूंनी आपलं प्रेम नाचणीच्या पारड्यात टाकलं. त्यांनी आपला अनुराग नाचणीच्या पारड्यात टाकला, तिचा विजय केला, म्हणून तेव्हापासून काही जण नाचणीला रागी असंही म्हणायला लागले. अनुराग दिला म्हणून अनु बाजूला आणि राग बाजूला म्हणून नाचणीला लोक रागी असं सुद्धा म्हणतात. आता ही झाली गोष्ट. पण ह्या गोष्टीतून आपण काय घ्यायचं? आज आपण प्रभू रामरायांचा उत्सव करतोय. प्रभू रामराय कधी होऊन गेले? आजचं एकविसावं शतक आहे, संबंध काय त्याचा? हं? ते सांगते बघा, ती नाचणी कशी कडकपणे उभी राहिली तशी बाळांनो तुम्हीही कडकपणे उभे राहा. माझं आजच्या लहान मुलांना, नवी पिढीला आणि यंग पिढीला पण, तरुण पिढीलाही आवाहन आहे, सांगणं आहे, माझं रिक्वेस्ट आहे, तुम्ही कुठच्याही प्रसंगाला घाबरून जाऊ नका. स्वतः मनानेही कडक राहा आणि शरीरानेही कडक राहा. शरीर कमवा, चांगलं कसरत करा, व्यायाम करा. आपल्या देशाला तुमची गरज आहे. अशी पीळपीळीत माणसं काय कामाची? आणि प्रभू रामचंद्रांचा मी तुम्हाला इथे उल्लेख करून सांगते, काय संबंध रामायणाचा आणि ह्याचा काय संबंध? आपण आज हा उत्सव करतो तो कशाला? नुसतंच भारत का बच्चा बच्चा जय श्री राम बोलेगा असं म्हणून नाचायला का? नाही बाळांनो, त्यांचा आदर्श घ्यायचा. आपण त्यांचे समान व्हावे हाच सापडे मार्ग खरा. बघा, प्रभू रामरायांवर काही संकट नाही का आली? त्यांच्यावर पण भरपूर संकट आली. त्यांना त्यांच्या सावत्र आईने घराबाहेर काढलं, काढलं ना? घाबरले का ते? त्यांनी केली का आत्महत्या? घराबाहेर काढले, त्यावेळेला वडीलही तिकडे गेले, बिचारे आले इकडे, बाहेर आले, आईने बाहेर काढलं तर आले, वनात राहिले. वनात राहिले तर त्यांच्या पत्नीलाच रावणाने पळवून न्यावी, हेही संकट आहेच ना. बरं, पत्नीला सोडवण्यासाठी त्यांनी युद्ध केलं, तर त्यावेळेला युद्धाच्या शेवटी शेवटी रावणाच्या मुलाने मेघनादानी लक्ष्मणाला बाण मारला, तो लक्ष्मणाच्या छातीत लागला. हे तर रामायण तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल, नसेल माहिती तर मला कमेंट करून सांगा, मी सगळं रामायण तुम्हाला सांगेन. पण प्रभू डगमगले का? ते नाही डगमगले. तर त्यांच्यासारखं कडक व्हा. मी हल्ली पेपर वाचते, हल्ली म्हणजे पहिल्यापासूनच वाचते, तर पेपरात मी किती वेळा काही अशा बातम्या वाचल्या, काय तर दहावीला मुलगी मला मार्क कमी पडतील म्हणून त्या मुलीने घाबरून जाऊन आधीच आत्महत्या केली. हा काय प्रकार? आणि नंतर रिझल्ट लागला, त्या मुलीला चांगले मार्क मिळाले होते. हे असं करायचं का? नाही, कमी मार्क मिळाले तर मिळाले, अरे नापास झालं तर ठीक आहे, लाईफ अपने को खाली एक ही बार मिलती है, जिंदगी आपल्याला एकदाच मिळते. झाला नापास तर काय होणार आहे, पुन्हा परीक्षा द्या. तुमचे आई वडील जास्तीत जास्त तुम्हाला ओरडतील, शेजारच्या मुलांची उदाहरणं देतील, दोन फटके मारतील, पण म्हणून त्याच्यासाठी आत्महत्या करायची? This is not the good way. हा चांगला रस्ता नाही. आत्महत्या करणे म्हणजे हे कमजोर मनाचं लक्षण आहे. कोणीही आत्महत्या करायची नाही. सगळ्या यंगस्टर्सना मी सांगते, कितीही कठीण प्रसंग येऊ दे, कडकपणे उभे राहा, दोन हात करा, सामना करा.
प्रभू रामरायांनी किती वेळ आत्महत्या करायला हवी होती मग सांगा बरं, किती कठीण प्रसंग आले त्यांच्यावर, पण त्यांनी शरीर कमवलं, युद्ध केलं. युद्ध करणं काही खायची गोष्ट आहे का? म्हणजे त्यांचं शरीर सौष्ठव होतं, शिवाय त्यांचं मनही कडक होतं. तसे मनाने कडक राहा, कोणी काही बोलू द्या. आपण असं ना ह्या जगात तुम्हाला सांगते, तुम्ही चांगलं केलं तरी लोक तुम्हाला बोलतील आणि वाईट केलं तर बोलतीलच बोलतील. मनानीच बोलणे सोशीत जावे असं रामदास स्वामींनी पण सांगितलेलं आहे. तर अशा लोकांना आपण टफ फाईट द्यायची तयारी ठेवा. ह्या गोष्टीवरून आपल्याला हेच कळतं, आपण प्रभू रामरायांचा हा जो उत्सव करतो तो कशासाठी करतो, तर त्यांचे चांगले गुण घ्यायला. तर हे आपण शिकायचं की प्रभू रामांवर किती संकटं आली तरी ते कसे स्थिर राहिले. आपल्या गीतेमध्ये सुद्धा अर्जुनाने भगवान श्रीकृष्णांना प्रश्न विचारलाय, स्थितप्रज्ञस्य का भाषा, म्हणजे स्थितप्रज्ञ माणसाची लक्षणं काय. तेव्हा आपल्या भगवंतांनी म्हणजे श्रीकृष्णांनी पण सांगितलंय, सुख दुःखे समे कृत्वा लाभा लाभो जया जयो. म्हणजे जो माणूस सुखामध्ये सुद्धा आणि दुःखामध्ये सुद्धा स्थिर राहतो, सुखाने हुरळून जात नाही आणि दुःखाने घाबरून जात नाही, लाभ झाला तरी हर्ष होत नाही आणि नाही झाला लाभ तरी पण त्याला काय एवढं फार मोठं वाईट वाटतंय, आता मी काय करू, असं होत नाही, त्याला स्थितप्रज्ञ म्हणतात. तर बाळांनो, तसं स्थितप्रज्ञ व्हायचा प्रयत्न करा. आज आपल्याला ह्या गोष्टीतून हेच शिकायचे की प्रभू रामरायांचे हे गुण आपण घ्यायचे, त्यांच्यासारखं कडक व्हायचं. आपल्या राष्ट्राला तुमची गरज आहे, पुन्हा सांगते मी तुम्हाला. तेव्हा सगळ्यांनी शरीर आणि मन बळकट करा. एवढ्या एवढ्या कारणावरनं नाराज होऊन आत्महत्या वगैरे करायचा विचार मनातनं काढून टाका. आणि एक लक्षात ठेवा, नुसतंच आपण उत्सव साजरे करायचे नाही, तर आपण त्यांचे समान व्हावे हाच सापडे मार्ग खरा. प्रभू रामरायांसारखे आपण त्यांच्यासारखे नाही होऊ शकणार, पण त्यांच्यासारखे व्हायचा प्रयत्न तर करायला हरकत नाही. आजची ही गोष्ट बाळा बाळांनो कानडी संत कनकदास यांच्या रामधान्य चरित्र या काव्यातनं मी वाचून आज तुम्हाला सांगितलेली आहे. तर तुम्हाला ही जी गोष्ट वा ऐकली आवडली तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुढच्या गोष्टीपर्यंत जय श्रीराम. पुढच्या वेळेला नवीन गोष्ट.